नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या पंचकृषीतील प्रगतशील युवा तडफदार शेतकरी श्री शैलेशभाऊ बडे यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची 2549 हिचा ट्रायल कोड होता 3338चा प्लॉट बघत आहोत. तर या व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती आपण शैलेश भाऊकडून जाणून घेऊया. शैलेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
शैलेश शंकरराव बडे, दहेगाव जोशी,
मुक्काम, तालुका,
तहसील पारशिवनी, जिल्हा नागपूर.
तुमचा मोबाईल नंबर?
9673837236.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आहे?
2549.
कधी लागवड केली आहे?
1 सप्टेंबर
आणि आज तारीख आहे 11 डिसेंबर 2024 रोजी तुमच्या शेतामध्ये आहो.
24.
म्हणजे हा जवळजवळ 2.5 महिन्याचा प्लॉट म्हणायला हरकत नाही, बरोबर आहे ना?
हो.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 2.5 महिन्याचा प्लॉट आहे. आज किती तोडे झाले तुमच्या शेतामध्ये?
एक तोडा होऊन दुसरा तोडा आला आहे.
एक तोडा होऊन दुसरा तोडा आला आहे. कशी वाटली व्हेरायटी तुम्हाला?
व्हेरायटी ठीक आहे.
रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे व्हेरायटीची?
रोगप्रतिकारक क्षमता का नसल्यासारखी आहे.
नसल्यासारखी म्हणजे काय नेमका?
रोग नाही आहे याच्यावर, व्हायरस नाही आहे.
रोग नाही यायला, व्हायरस नाही आहे.
हो.
मिरच्या तोडायला कशा आहेत?
मिरच्या तोडायला हलका आहे.
हलक्या आहे, पटपट तुटतात, फांद्या तुटत नाही?
हो हो हो. नाही.
एक बाई किती तोडते तुमच्या इकडे?
एक बाई तोडते 30-40 किलो.
30-40 किलो एक बाई तोडते.
हो.
मार्केटला कशी आहे मिरची?
मार्केटला चांगली आहे.
मार्केटला चांगली आहे.
हो.
बाजारात कशी मागणी आहे हिला?
बाजारात चांगली मागणी आहे, व्यवस्थित आहे.
चांगली मागणी आहे हिला बाजारामध्ये.
हो.
तोडायला उत्तम.
उत्तम आहे.
आणि मिरचीत वजन वगैरे कसं काय मिरचीला?
वेट चांगला आहे, वजन.
वजनही चांगलं आहे मिरचीला.
हो.
म्हणजे नामधारीचा G4मध्ये क्रांतिकारी वाण, तोडायला सोपी, वजनही भरपूर. कलर बघा, मार्केटमध्ये गेल्याबरोबर पहिले विकल्या जाते. शैलेश भाऊ बडे, मुक्काम दहेगाव जोशी, तालुका पारशिवनी यांच्या शेतामध्ये नामधारी 2549 या मिरचीला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. नामधारीचं G4मध्ये क्रांतिकारी वाण 2549. कुठलंही झाड बघा, असा मालानी भरलेला आहे. दादा हे 2-4 झाडं दाखवा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल किती माल लागला आहे झाडाला. बघा, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. आज 11 डिसेंबर रोजी शैलेश भाऊ बडे यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची 2549ला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. नामधारी 2549 बघा कसा निरोगी झाड आहे. आज या 12 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा सुरडा विरहित, ब्लॅक थ्रिप्स विरहित नामधारी 2549.
परत एकदा प्लॉट बघून घ्या शैलेश भाऊ बडे यांचा. नामधारी 2549, नामधारीचं G4मध्ये क्रांतिकारी वाण 2549, जे आमच्या शेतकरी बांधवांना नामधारीकडून G4मध्ये व्हेरायटीची आशा होती ती आता कंपनीने पूर्ण केलेली आहे. नामधारी 2549, हिरवी असो वा लाल, शेतकऱ्यास करे मालामाल. बघा परत एकदा हा माल बघून घ्या. हा असा लटलट माल लागलेला आहे 2549ला शैलेश भाऊ बडे यांच्या शेतामध्ये. परत एकदा तुम्ही लाल मिरची पण बघून घ्या शैलेश भाऊच्या शेतामध्ये. नामधारी 2549, हिरवी असो वा लाल, शेतकऱ्यास करे मालामाल. धन्यवाद शैलेश भाऊ.